Life into celebration.
Mutual fund गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेसंबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
आकाशवाणी विविध भारती पुणे. सकाळचे आठ वाजलेत. ऐकूया ठळक बातम्या.
बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे, ठळक बातम्या. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकीत पात्र मतदारांना मतदान करता येण्यासाठी दोन डिसेंबरला सार्वजनिक सुटी जाहीर करण्यात आली आहे, अशी माहिती पुण्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. आळंदी, बारामती, भोर, चाकण, दौंड, फुरसुंगी, उरळी देवाची, इंदापूर, जेजुरी, जुन्नर, लोणावळा, माळेगाव बुद्रुक, मंचर, राजगुरुनगर, सासवड, शिरूर, तळेगाव दाभाडे आणि वडगाव या नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या मतदारसंघात सुटी असणार आहे. पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या नावानं वाहनावर ई चलन प्रलंबित असल्याचा दावा करणारे खोटे एस एम एस तसंच व्हॉट्सअॅप संदेश वाहनधारकांना येत असल्याचं निदर्शनास आलं आहे. या संदेशांमध्ये नागरिकांकडून ओळख तपासण्याच्या नावाखाली वाहन परिवहन किंवा इतर ॲप डाउनलोड करण्यास भाग पाडलं जातं. नागरिकांनी अशा कोणत्याही बनावट संदेशातील लिंक उघडू नये अथवा त्यावर क्लिक करू नये, त्याकडे तत्काळ दुर्लक्ष करावं आणि सायबर गैरप्रकाराच्या स्वरूपात तक्रार सायबर पोलीस विभागाकडे नोंदवावी. नागरिकांनी सत्यापित माहितीचा वापर करावा, अधिकृत संकेतस्थळावरील तपशीलच ग्राह्य धरावेत, असं आवाहन पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयानं केलं आहे. श्रीलंकेत धडकलेल्या दित्वा या चक्रीवादळात मदतीसाठी भारतानं सागर बंधू मोहीम राबवली आहे. या वादळातील मृतांची संख्या सत्तरवर पोहोचली असून अंदाजे अडीच लाख लोकांना त्याचा फटका बसला आहे. तीनशे किलोमीटरपेक्षा जास्त मुसळधार पाऊस, प्रचंड वारे, पूर आणि दरडी कोसळून श्रीलंकेच्या अनेक जिल्ह्यांमध्ये वाहतूक, वीज पुरवठा आणि अत्यावश्यक सेवा कोलमडल्या आहेत. सध्या हे वादळ तमिळनाडूच्या दिशेनं हळूहळू सरकत आहे. पूर्वोत्तर भारताच्या सीमा भागात शिक्षणाच्या माध्यमातून राष्ट्रीय एकात्मतेचा विचार रुजवण्यासाठी जीवन समर्पित करणाऱ्या भैयाजी काणे यांचा जन्मशताब्दी वर्ष समापन सोहळा आज पुण्यात पूर्व सीमा विकास प्रतिष्ठानतर्फे बीएमसीसी टाटा दालनामध्ये सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आला आहे. प्रतिष्ठानचे कार्यवाह जयवंत कोंडविलकर मणिपूर इथली वास्तविक परिस्थिती आणि मणिपूरच्या सीमा भागात केलेल्या कार्याचा अनुभव यावेळी सांगणार आहेत. पुणे आणि परिसरात आज कमाल तापमान एकोणतीस तर किमान पंधरा अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम यांचे अकॉनिया इन्व्हेस्ट.